कराड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचे काम अखेर झाले पुरे. पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्याने बऱ्याच दिवसापासून कराड शहराला केला जाणारा पाणी पुरवठा खंडित झाला होता. या संदर्भात सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासह अनेक नेते मंडळींनी तातडीने कराडला भेट देऊन शहरासाठी पाणी पुरवठा पूर्ववत सुरू व्हावा यासाठी प्रयत्न केले होते. विशेष म्हणजे यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांनी कराड शहराला पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. अखेर या पाठपुराव्याला यश आले. आज पाईपलाईनचे पूर्ण झालेल्या कामाची पाहणी यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव, मुख्याधिकारी खंदारे यांच्यासह नुरुल मुल्ला व आदी कार्यकर्त्यांनी केली. आजपासून वारुंज येथील जॅकवेलमधून पाणी पुरवठा सुरू केला जाणार आहे. या संदर्भात चाचणी देखील घेण्यात आली आहे. चाचणी यशस्वी झाली आहे. यामुळे टप्प्याटप्प्याने पाणी पुरवठ्यात वाढ केली जाणार आहे. लवकरच कराड शहराला दोन वेळेचा पाणी पुरवठा होणार असल्याची माहिती यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांनी दिली आहे. तसेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे देखील आभार यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांनी मानले.
आज या ठिकाणी कराड नगरपालिकेचा जो पाणी पुरवठा विस्कळीत झाला होता, त्या अनुषंगानं जे हे पाईपलाईनच्या या ठिकाणी ब्रिजवरनं जे काम चाललं होतं ते काम आज पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी कराड शहराला एक दिवसाचं एक वेळचं पाणी वारुंजीमधून देण्याचं आज चालू झालेलं आहे. त्याचबरोबर किरकोळ किरकोळ त्यातून थोडीशी कामं आहेत ते उद्यापर्यंत होतील. एक दोन दिवसामध्ये हळूहळू हळू पाण्याचं प्रेशर वाढवलं जाईल आणि दोन येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हळूहळू चाचणी करत दोन वेळचा पाणी पुरवठा देण्याचा नगरपालिकेचा असा प्रयत्न राहणार आहे. या अतिशय कमी वेळामध्ये अतिशय कठीण असं काम त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेला आमच्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी उभं केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना त्यांचं अभिनंदन आहे. आणि लवकरात लवकर पाणी नदीचं पाणी क्लीन झाल्यानंतर जी रिव्हर क्रॉसिंगची लाईन आहे ते सुद्धा काम हाती घेण्यात येणार आहे. आणि नागरिकांना या ठिकाणी या निमित्तानं माझं सांगणं आहे की पाणी अजूनही उकळून घ्यावे, उकळून प्यावे आणि पाण्याची बचत करावी, जेणेकरून जोपर्यंत या दोन तीन दिवसामध्ये एक वेळचंच पाणी देता येईल, त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये हळूहळू प्रेशर देत त्यानंतर मग दोन दोन वेळचं पाणी पुरवठा करण्यात येईल.